शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी नितीन आहेर तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आता रात्रीचे ठीक साडेआठ वाजून किती मिनटं झाले, साडेआठ नाही पावणे नऊ झाले डायरेक्ट. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज दिवसभर आहे ना, आज टमाट्याचा खोडा होता आणि चार पाच दिवसापूर्वी आपली पक्की हाऊस झाली, कारण की आपली ना टमाट्या पण बांधायचं काम चालू होतं आणि टमाट्या बांधायचं काम चालू, खोडाय चालू, कांदे लागणंही चालू, कारण की आपण नगरसूल आंदरसूलवर नगरसूलवरून आहे ना तिकडून रोप भेटलं, येवला तालुका सासूरवाडी, तिकडून रोप आणलं आणि रोप आणल्यानंतर आहे ना कांदे लागणंही चालू आणि टमाट्याचा खोडाही चालू, लिक्विडही सोडायचं, अशा भरपूर कामं होती. त्याच्यामुळं मग आता आपल्याला साडेआठ वाजले म्हणून लिक्विड सोडायचं होतं. तर मग हे बाई सयारा आला मा पाठीमाग, कारण की ती म्हणी एकटे कुठं जाते रातचा टाईम आहे, पण माल लयच भारी चमकतो, पण आपल्याला भावावर बोलायचे आज टमाट्याचे. हे बघ सगळं ओके आहे टमाट्या, पण मग विषय असा की दिवसभर लाईट नव्हती आणि त्याच्यामुळं आपलं लिक्विड सोडायचं राहून गेलं. तर मग आता आम्ही पावणे नऊ वाजले, म्हटलं चला आपण लिक्विड सोडून घेऊ. आणि मग त्याच्यामुळं मग आता आम्ही संध्याकाळचं काय ना पण लिक्विड सोडायला आलो. पण आता काय आलो म्हणजे काय लय कौतिक नाही सांगू राहिलो, लिक्विड सोडायला आलो. विषय असा आहे का आता आपण एवढं रातचे रिचे इचू काटा पायना काहीच पायना, आपण आपलं काम नियमानं करू राहिलो, आपल्या कामात कुठेही काही कमी पडेल नाही. पण भानगड अशी झाली का भाव आज डायरेक्ट एकशे पंच्याहत्तर रुपये गेले. आपले आज एकशे तेवीस कॅरेट होती आणि एकशे पंच्याहत्तर रुपयाने खाली झालं. आधी दोनशे एक न पावती दिली, त्याच्यातही ते नाटकं करायला लागले, मग खेळच झाला. काही दोनशे एक न झाली, काही दोनशे अकरा न झाली, काही डायरेक्ट एकशे पंच्याहत्तर न सगळेच झाले मग खाली. आणि गोल्टी तर डायरेक्ट चाळीस रुपये आणि लाल लाल मामा ते पन्नास रुपये गेलं. अशा त्या गमती झाल्या त्या टमाट्याच्या. पण तरी पण आपण काही सोडणार नाही टमाट्याला, काय त्याचं त्याचं आहे तेवढं आपण देणार आहे. ते बा खाली पाणी पाक कसं आहे वल्ल, आपण पाणी पण चालू केलं ड्रीप, आता नळी फुटेल म्हणून पाणी निघू राहिलं तिकडं. पण आपल्याला लिक्विड सोडायचं आहे आणि ते लिक्विड सोडून कसं काय ना आता आपला माल यांगते या पंधरा साऱ्या मीडियम होऊ राहिल्या ना, त्याच्यासाठी आपण बेचाळीस सत्तेचाळीस आणलंय. आपण शपथ घेतली होती का लिक्विड सोडणार नाही, पण डायरेक्टच डायरेक्ट यायला हाताला कळ लागते फोनवर धरून धरून, तर दांडी आणायला आला आपल्याला गाड्या, तर दिसा नाही मला पुढं. तर त्याच्यामुळं आपण बेचाळीस सत्तेचाळीस आणि एक काहीतरी असं आहे शक्तिशाली काहीतरी, मग त्यानं आहे ना माल थोडासा टगर होईल. नाही काय तर निदान तीनशे तरी जात होतं माग, बरं जीवाला वाटत होतं. आता तर डायरेक्ट एकशे पंचेचाळीस पंच्याहत्तर, काही खरं नाही. पण ठीक आहे मित्रांनो, आता या बा हे आपलं इकडं ठॉक ठॉक आहे, दिसलं का? हा बा आता तिकडं घेतो तुम्हाला, नेतो मी. हाताला लय कळ लागून जाते हो ते दांडी नाही तर. या बा अर्ध्या प्लॉटला आपण यानं सोडलंय. आता या बा बेचाळीस सत्तेचाळीस आणलं होतं आणि त्याच्यामध्ये एक डबकं होतं. ते डबकं डबकं काय केलं गिडलं, ती म्हणते घरी नेली. या बा निम्म सोडलं शंभर लिटर. आपला इकडं ओळख नाही, इकडे हे दिसतं का? इथपर्यंत आलं का शंभर होतं, पण आपण थोडं ते अंग जास्त दिलंय, कारण की त्या अंग या अंग थोड्या कमी साऱ्या आहे ना, पण थोडंच्या पाच पन्नास लिटर थोडं जास्त दिलं. तर शेतकरी मित्रांनो इकडे ना आता असं आहे आपला. आता हे दो एकशे पंच्याहत्तर मध्ये काय होणार आहे हो? एकशे पंच्याहत्तर मध्ये काय काय राहणार काय? वीस आणि पंचवीस रुपये खुडणारे घ्या त्या, वीस पंचवीस रुपये वाहणार घेत तो पावडरवाला, लिक्विडवाला, खतावाला, पेपरवाला, डिझेलवाला, हे नळ्या नुळ्यावाला, तारीवाला, टोकरावाला, एक एका झटेलय या जवळ ती हँडल कुठे गेलं? आता निमी राहते आपली आणि वरण भात आहे, तरी पण आपण आपलं काम करणार. या बाई इकडे कांदे लावले बा, दिसलं का? दिसतं का कांदे? थांब इकडे माग जवळ जाय. या बा कांदे लागा नाही चालू आहे, सगळे झटे चालू आहे. पाणी लावायचे त्याच्यावर, लाईटच नाही, पण तरी पण हटायचं नाही. एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याहत्तर, शंभर तर राहतील. आलं का लक्षात? किती शंभर राहतील ना? मग काय करणार आता, खर्चच निघणार, दुसरं काय निघणार. पण तिकडे ना झालं काय, पंजाबला युपी एम पी त्या साईडला आहे ना पाऊस जास्त आहे, आणि जम्मूला पण पाऊस, तिकडे तर पाऊसच राहतो, पण पंजाबला इतकं जबर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं व्यापाऱ्याला निमित्त लागत आणि झाला खेळच झाला. आता हे बाजार उठायला कमीत कमी दहा बारा दिवस खाती, बाजार काही लगेच उठत नाही बुवा. आता दहा बारा दिवस अशी हे असंच चालणार आहे. आणि त्याच्यात तर आता पाऊस उघडल्यामुळे हे ऊन पडू राहिलं, भाद्रपदाची ताप आहे, कडाक माल हाय तो माल गरजून जातो, गरमट होतं, पिकला चालला मार्केटला, तिकडं आणखीन आवक वाढणार. म्हणजे आपला चौ बाजू नाही ना, म्हणजे आज समजा की हे जेवढे हा सप्टेंबर ऑक्टोबर आहे ना, याच्यात तर धुई मामूर येते, सगळा खेळायचे. पण आता अधिकच वेळ न खाता तुम्हाला आपल्या ठोक ठोकचा आवाज दाखवतो. आवाज ऐकला, व्हिडिओ तिथंच बंद करतो. जय शिवराय, जय शंभूराजे. आता आपला आवाज ऐका.